या ठिकाणी आपण पाहत आहोत, हा विहाराचा हा ध्वज आहे आणि या ठिकाणी विहारामध्ये आता गोदरताई <clears throat> या संदर्भामध्ये आज 15 ऑगस्टच्या संबंधामध्ये बोलत आहेत.
सर्वांना 15 ऑगस्टच्या स्वतंत्र दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आणि आज आमच्या विहारामध्ये ध्वजारोहण केलेला आहे. तर आम्ही 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला आम्ही ध्वजारोहण करत असतो. आणि आमच्या विहारात हा कार्यक्रम 15 ऑगस्टचा आणि 26 जानेवारीचा आम्ही हा कार्यक्रम विहारामध्ये घेत असतो. तर आपल्याला 15 ऑगस्टच्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. तर आपण इंग्रजच्या ह्याच्यामधून आपण स्वतंत्र झालेलो आहोत. तर मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
माझं नाव मनीषा खरात. मी इथे अंगणवाडी सेविका म्हणून काम करते आणि आपल्या इथे विहारामध्ये वेगवेगळे उपक्रम केले जातात. त्या उपक्रमांमध्ये विहारामध्ये ध्यान, विपश्यना आणि वर्षावासाचा पण कार्यक्रम घेतला, आरोग्य तपासणी आणि वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात, जे समाजाला, लोकांना आणि वस्तीचं प्रबोधन आणि वस्तीला चांगला मार्ग दिसावा असं हे विहार ज्या कारणासाठी आपल्या ला असते, त्या कारणांच्या सर्व सर्व गोष्टी इथं केल्या जातात. आणि त्या उपलक्षात 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीचा कार्यक्रमही दरवर्षी इथे साजरा केला जातो आणि मी दरवर्षी इथे उपस्थित असते. मला खूप आनंद होतो की इथे जो कार्यक्रम केला जातो त्या कार्यक्रमाला बहुसंख्याने लोक म्हणजे वस्तीतले जनसमुदाय उपस्थित असतो आणि प्रत्येक कार्यक्रमाला हिरिरीने भाग घेणं, महिलांना पुढे घेऊन सगळं कार्यक्रम घेतले जातात. महिलांचा बचत गट आहे, महिलांचे लेझिम, ताशा आणि ढोल पथक, प्रत्येक गोष्टीमध्ये महिला पुढे आहेत आणि विहाराच्या या सर्व गोष्टींमधनं हा कार्यक्रम पुढे घेतला जातो. आणि मला खूप आनंद होतो की आपल्या विहारामध्ये आपल्या सर्व जनसमुदायाला प्रबोधन, प्रकाशन आणि प्रत्येक गोष्टीमध्ये समोर आणणं, मुलींचे प्रश्न सोडवणं, या सगळ्या गोष्टींचं एवढ्या म्हणजे इथले कार्यकर्ते असू दे, महिला कार्यकर्ते, पुरुष कार्यकर्ते, सर्वजण या कार्यक्रमांमध्ये पुढे येऊन करत असतात. आणि मला खूप अभिनंदन करावंसं वाटतं या सर्वांचं की अशाच कार्यक्रम करत राहा. आणि स्वातंत्र्य दिन आज आहे, तर त्या उपलक्षाने सगळ्यांना माझ्याकडनं स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा आहेत. आणि असाच तुम्ही पुढे राहा, आम्ही पण तुमच्या सोबत आहोत आणि आपण सगळे मिळून या सगळ्या वस्तीचा आणि सर्व लोकांचा विकास करू. हेच मला सांगायचं आहे सगळ्यांना. Thank you very much.
आज इंदिरानगरमध्ये बर्माशेलमध्ये हे बुद्ध विहार आहे आणि आम्ही रमाबाई महिला मंडळ आणि आपले पुरुष अध्यक्ष त्यांच्या वतीने आम्ही झेंडा वंदन साजरा करतो इथं आणि वारंवार प्रत्येक कार्यक्रम चालू करतो महिलातर्फे, रमाबाई महिलातर्फे आमची लेझिम खेळणे, मुलांना हे करणं, दर शुक्रवारी वंदना घेणं, सगळ्याला सांगून इथं सगळे कार्यक्रम साजरे करतो. असेच साजरे करत राहू आणि सगळ्या महिला मंडळ आमच्या पुढे जाऊ हेच मी सगळ्यांना शुभेच्छा देते आणि झेंडावंदनच्या दिवशी सगळ्यांना शुभेच्छा देते. इथंच थांबते.
माझं नाव सुरेखा विजय बंजारे. मी बर्माशेल इथेच राहते. मी अंगणवाडी सेविका म्हणून काम करते आणि आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आज मी सगळ्यांना सांगते की आमच्या खरंच विहारामध्ये वेगवेगळे कार्यक्रम चालतात आणि महिला म्हणतात ना, आत्ता सरांनी उल्लेख केलेला आहे की महिला ह्या कशातच कमी नाही. आज सावित्रीबाई जशा शिकल्या तशाच महिला पुढे जात आहेत. त्याचप्रमाणे आम्ही वेगवेगळे कार्यक्रम राबवतो मुलांसाठी, महिलांसाठी आणि प्रत्येक दिवशी आम्ही दर शुक्रवारी येऊन महिलांना माहिती सांगतो. त्यांच्या प्रत्येक महिलेला उभं करून बोलण्याची संधी देतो की एकही महिला अशी राहिली नाही पाहिजे की बोलल्याशिवाय. कारण ज्या गोदर ताई, तांगडे ताई, आमचे भाऊ, सूर्यवंशी भाऊ हे सगळ्यांना पुढाकार घेऊन सगळ्या आमच्या महिला मंडळांना किंवा पुरुषांना घेऊन चालतात आणि त्यांनी वेगवेगळे मार्गदर्शन करतात आणि सगळ्यांना म्हणजे एकजुटीने घेऊन चालतात. तर आज स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सगळ्यांना हेच सांगते की आमच्या इथं जे कार्यक्रम चालतात तसे खरंच म्हणजे अजून लेझिम हे महिलांनी कधीही बसवली नव्हती, पण गेल्या वर्षी जे भीमा भाऊ आहे आमच्या याचे अध्यक्ष, त्यांनी एवढी सुंदर महिलांची लेझिम बसवली होती की अख्खी वस्ती त्या लेझिम बघण्यासाठी होते. त्यामुळं महिला म्हणजे आमच्या वस्तीत पण कळालं की महिला कशात कमी नाही. ज्यांच्याकडून जे होत नव्हतं खेळायचं ते सुद्धा भाग घेतला आणि आमच्या वस्तीचा कार्यक्रम पुढे नेला. असंच म्हणजे महिलांनी पुढाकार घेऊन आमच्या वस्तीचा विकास करावा हेच मी म्हणजे आजच्या दिवशी सांगते आणि इथंच थांबते. जय भीम.
बोल दोन शब्द.
नमस्कार, माझं नाव अकुबाई जाधव आहे. मी इंदिरानगर बर्माशेलमध्येच राहते आणि नारगी संस्थेत मी काम करते, वस्तीमध्येच करते. कारण जे नागरिक मुलांच्या शिक्षणावर, आरोग्यावर, स्वच्छतेवर आणि जे मुलं वर्ष ड्रॉपआउट झालेले मुलं असतात, ज्यांना ज्या 12वी नंतर सोडलेले शाळा, त्या मुलांना कोर्सेस वगैरे आम्ही देतो, त्यांना जॉब पण लावून देतो. आणि आज स्वातंत्र्य दिनानिमित्त मला आज बुद्ध विहारामध्ये बोलवले, मी सगळ्यांचं अभिनंदन करते.
बुद्ध संघमित्र प्रेरणा बुद्ध विहार आहे, तिथं मी उपस्थित राहिले.
संघमित्र प्रेरणा विहार.
आज बोलवल्याबद्दल मी सगळ्यांचं अभिनंदन करते. जय भीम, जय.
सर्वप्रथम सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी माधव सुरवसे, बौद्ध उपासक संघ संघमित्र प्रेरणा बुद्ध विहाराचा एक कार्यकर्ता आहे आणि आज आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिवस म्हणजेच 15 ऑगस्ट, आज 79वा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस आज या ठिकाणी आपण साजरा करत असताना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण बौद्ध उपासक संघ संघमित्र प्रेरणा बुद्ध विहार व महिला रमाई मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आपण साजरा करत असताना आजच्या या कार्यक्रमामध्ये आमच्या बुद्ध विहाराचे सेक्रेटरी आदरणीय माननीय विक्रमभाऊ भोरसवार यांच्या शुभ हस्ते या ध्वजाचं रोहण करण्यात आलेलं आहे. 15 ऑगस्ट म्हणजे राष्ट्रीय ध्वजाचं ध्वजारोहण आणि 26 जानेवारीला आपण झेंडा फडकवण्यात येतो, असं या राष्ट्रीय नियमानुसार आज या ठिकाणी आपण कार्यक्रम पार पडलेला आहे. तसेच खरं तर 15 ऑगस्ट 1947ला जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा आपण गुलामाचेही गुलाम होतो. या देशामध्ये दोन संस्कृती होत्या आणि आपण गुलामाचे गुलाम होतो. गुलाम तर ते इंग्रजाचे काही लोक होते आणि त्यांच्यापेक्षाही खालचे गुलाम म्हणजे आपण होतो. पण खरं स्वातंत्र्य आपल्याला 26 जानेवारी 1950 साली आपल्याला लाभलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, खरं स्वातंत्र्य तर आपल्याला 26 जानेवारी 1950ला जेव्हा या देशाची राज्यघटना बाबासाहेबांनी सुपूर्द केली आणि अंमलात आली तेव्हापासून खरे आपण त्या गुलामाचे जे गुलाम होतो, खरं स्वातंत्र्य तेव्हापासून आपण मिळालेलं आहे. आणि आपण दरवर्षी या बौद्ध उपासक संघ संघमित्र प्रेरणा बुद्ध विहार रमाई महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने जे जे कार्यक्रम आतापर्यंत आपण साजरे करत आहोत त्याचा लेखाजोखा या ठिकाणी आमच्या सगळ्या ताईंनी या ठिकाणी मांडलेलाच आहे. मी काही जास्त बोलणार नाही, पण खरं तर 15 ऑगस्ट हा गुलामाला गुलामाची जाणीव करून देऊन बंड करून जो उठतो तेव्हा गुलामाला हा देश स्वतंत्र झालेला आहे. या देश स्वतंत्र होण्यामागे बरेच सारे हुतात्मे गेलेले आहेत, पण तेव्हाही बाबासाहेबांना काही विरोध होत होता. पण खरं तर मी मगाशी म्हणल्याप्रमाणे 26 जानेवारी 1950 साली आपण खरं स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं, आपल्याला बोलण्याची, वागण्याची, लिहिण्याची, खाण्याची, पिण्याची मुभा या स्वातंत्र्य 26 जानेवारी 1950ला आपल्याला बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाच्या माध्यमातून मिळालेली आहे. आणि खरंच आपलं स्वातंत्र्य खरं तर 26 जानेवारीच आहे. पण ज्या गुलामाला ज्यांनी मुक्त केलं आणि भारत देश स्वतंत्र झाला ते खरं या ठिकाणी मी आज जास्त बोलणार नाही, या ठिकाणी थांबतो. सर्वांना बौद्ध उपासक संघ संघमित्र प्रेरणा बुद्ध विहार व रमाई महिला मंडळ व माधव सुरवसे यांच्या परिवाराकडून सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आज या ठिकाणी बौद्ध उपासक संघ संघमित्र प्रेरणा विहार त्यांच्या विद्यमानाने भारतीय स्वातंत्र्याचा 69वा दिवस आपण या 79 ना 79वा दिवस आपण या ठिकाणी अत्यंत उत्साहाने, आनंदाने आणि जोमाने साजरा करत असताना
79.
या आजच्या या दिनानिमित्त मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना या दिनाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने आपल्याला बाबासाहेब आंबेडकर सातत्याने म्हणत असायचे की जो माणूस विचार हे काही आपल्याला सहजासहजी मिळालेले नाही. या देशामध्ये हा दिवस येण्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि त्या आहुतीच्या मोबदल्यामध्ये खऱ्या अर्थाने आजचा दिवस हा आपल्याला उपभोगण्यासाठी भेटत आहे. तेव्हा मी जास्त न बोलता पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या दिवसाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि मी याच ठिकाणी थांबतो.
मी भीमा साखरे माझ्यातर्फे स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो. इथे थांबतो. जय भीम, जय बौद्ध, जय भारत.
मी विक्रम अशोक घोडेस्वार. आज आपण बौद्ध उपासक संघ संघमित्र प्रेरणा विहार या ठिकाणी सालाबादप्रमाणे आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. तर आज आपल्या भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन आपण या ठिकाणी साजरा करत असताना मला खूप आनंद होतोय की आपल्या सर्व कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित आलेली जमलेली आहे आणि सर्वांनी आपापल्या परीने या स्वातंत्र्य दिनाच्या काही आठवणी सांगितल्या किंवा स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व सांगितलेलं आहे. मी जास्त काही न बोलता मी माझ्या वतीने व माझ्या घोडेस्वार परिवाराच्या वतीने आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
ओके. या ठिकाणी विहार आहे. आत्ताच आपण शाळेमधली हे चित्रीकरण केलेलं आहे. या विहारामध्ये सुद्धा चित्रीकरण केलेलं आहे. आता हे आपण विहार आहे, म्हणजे मस्जिद असो, विहार असो किंवा आणखीन मंदिर असो, प्रत्येक ठिकाणी भारत माता की जय आणि हा 15 ऑगस्ट हा साजरा होत आहे. अशा प्रकारचा हा 15 ऑगस्टचाच दिनाचा आणि झेंडावंदनेचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण पाहत आहोत. ध्वज या ठिकाणी या सर्वांचेच 15 ऑगस्ट या निमित्ताने, स्वातंत्र्य दिनानिमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.